सोमवारी यड्राव बंद, महावितरणचा निषेध. युवराज कोळी मृत्यू प्रकरणी वीज वितरण कंपनीच्या अधिकाऱ्यांवर मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करा मागणी. यड्राव येथील युवराज महादेव कोळी या 32 वर्षीय शेतकऱ्याचा विजेच्या धक्क्याने मृत्यू झाल्यानंतर गावात संतापाची लाट उसळली आहे. ही घटना शुक्रवारी रात्री घडली, पण शनिवारी शिरोळचे तहसीलदार गजानन गुरव आणि वीज वितरण कंपनीच्या अधिकाऱ्यांनी भेट दिली नाही. राज्यात शेतकऱ्यांना मदत व्हावी म्हणून सगळे पक्ष आणि संघटना एकत्र झाले आहेत, पण यड्रावात शेतकऱ्याचा मृत्यू झाला, पण प्रशासन ढुंकूनही पाहायला तयार नाही. शिरोळचे तहसीलदार गजानन गुरव यांनी साधी दखलही घेतली नाही. शनिवारी ते यड्रावला फिरकलेही नाहीत. याहीपेक्षा लोकांच्यात संताप आहे तो वीज वितरण कंपनीच्या अधिकाऱ्यांनी चौकशीलाही प्रारंभ केला नाही याचा. परिणामी गाव एक झाले आहे. सोमवारी 3 जुलै रोजी गाव बंद ठेवून निषेध करण्याचे ठरवले आहे. यड्रावात संतापाची लाट उसळली आहे. अगदी तरुण उमदा शेतकरी वीज वितरण कंपनीच्या चुकीच्या कारभारामुळे आज आपल्यातून निघून गेलाय. आपल्या सोबत यड्रावचे उपसरपंच विजय पाटील आहेत, ते काय म्हणतात ते जाणून घेऊया. पाटील साहेब, महसूल आणि वीज वितरण कंपनीच्या कारभाराबाबत काय भावना आहेत तुमच्या?
काल दिनांक 30/6/2017 रोजी यड्राव येथील गरीब शेतकरी कुटुंबातील मुलगा युवराज कोळी हा शेतात मशागत करत असताना MSCBच्या महावितरणच्या गलथान कारभारामुळे ज्या वायरी खाली म्हणजे त्या ठिकाणी लोंबत होत्या त्या वायरी बैलाला लागू नये म्हणून त्यानं बाजूला करायला जाऊन त्याचा नाहक बळी गेलेला आहे. त्यासाठी MSCBच्या अधिकाऱ्यांना वेळोवेळी निवेदन देऊन देखील त्या म्हणजे तारांचा बंदोबस्त केला नाही आणि अशी परिस्थिती गावातल्या बऱ्याच ठिकाणी शेतातल्या वस्तीत अशीच परिस्थिती आहे. त्यामुळं त्या लोकांना जाब विचारण्यासाठी व संबंधित शासकीय अधिकाऱ्यांना याचे निवेदन देऊन ह्या गावातल्या लोकांच्या भावना कळवण्यासाठी सोमवार दिनांक 3/7/2017 रोजी आम्ही यड्राव ग्रामपंचायतीच्या समोर सर्व गाव ग्रामस्थ गावबंद आंदोलन करून आपल्या भावना व्यक्त करण्यासाठी एकत्रित येणार आहेत आणि संबंधित अधिकाऱ्यांना त्याचा जाब विचारणार आहे आणि संबंधित ज्या म्हणजे व्यक्तीचा बळी गेला आहे त्या कुटुंबाचं पुनर्वसन व्हावं, त्यांना आर्थिक मदत तातडीची जास्तीत जास्त मिळावी हे निवेदन देऊन आम्ही आमच्या भावना व्यक्त करणार आहे आणि सोमवारी गाव बंद ठेवून सर्वांनी यड्रावातल्या ग्रामस्थांनी आम्हाला सहकार्य करावे.
आत्ताच आपण पाहिलं, यड्रावकरांनी ठरवलंय सोमवार दिनांक 3 जुलै रोजी गाव बंद ठेवायचं. यड्राव क्रांतिकारी गाव आहे, त्यामुळे प्रशासनाने आपली चूक कबूल करत मदतीचा हात देण्याबरोबर पुढच्या कारवाईला लागावं अशीच मागणी येथून होत आहे. ग्रामस्थांचे मत आहे, वीज वितरण कंपनीच्या अधिकाऱ्यांवर सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करावा. महानकार्य न्यूजसाठी यड्रावहून ऋषिकेश बावचे.